आज मी बनवली आहे कुळदाच्या पिठाची शिंगोळी. कुळदाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ हळद घालून मळून झाल्याच्या नंतर तेल लावून एक 10 मिनटं साईडला ठेवलेलं आहे. 10 मिनिटांनंतर असं वळून घेतलेलं आहे. हे वळून झाल्याच्या नंतर ह्याच्या चकल्या केलेल्या आहेत. त्या चकल्या उकळत्या पाण्यामध्ये 10 मिनटं शिजवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. तेलात जिरी मोहरी तडतडल्यावर त्याच्यात हे वाटण घातलेलं आहे. वाटण परतून झाल्याच्या नंतर त्याच्यात गरम मसाला, हळद घालून पुन्हा एकदा मिक्स करून व्यवस्थित वाटण परतून घेतलेलं आहे. वाटणात गरम पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्याच्यात ह्या तयार शिंगोळ्या घातलेल्या आहेत. मीठ घालून 10 मिनटं शिजवलेलं आहे आणि आपली शिंगोळ्याची आमटी तयार आहे. उरलेल्या शिंगोळ्यांना हळद मीठ घालून फोडणी दिलेली आहे. ही शिंगोळ्यांची आमटी तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.